हे पाहुणे आले तर गोळेगावहून, तर त्यांना विचारू आपल्या महाराष्ट्र पाणीपुरीची चव कशी आहे ते.
एकदम छान चव आहे. आमलेट पुरी, भेळपुरी तरी एक आपल्या गावचा व्यक्ती हे असे हे मराठी माणसानं असा धंदा करावा, भंगार विकावा, भेळपुरी खावा, पानपुरी खावा आणि वडापाव असा धंदा कोणताही शोधावा, नाहीतर मराठी माणसाला, मराठी माणसा हा व्यर्थ समजला जातो.
आम्ही पुण्यात राहता, मुंबईत राहता, पण त्यांना काय माहिती आहे का, आपल्या महाराष्ट्रात येऊन त्याला मराठी बोलायला लाज वाटते. मग त्या मादरचोदाकडे आपण का करायचा? आपण त्याच्याकडे घ्यायचंच नाही. काही व्यवसाय करू नका त्याच्याकडे, तुम्ही घ्या मराठी माणसाकडे. मग मराठी माणसं कशी आमचे थोडे बोलायला हे राहतात थोडेसे, पण घ्या त्यांच्याकडे. ते माणुसकीनं बोला, ते माणुसकीनं बोला. आणि मराठी भाषा कशी आहे आमची, थोडं प्रेमानं बोललं, मराठी माणसं आम्ही ऐकून घेणार.